नमस्कार मित्रांनो, आज 20 मे. आज महाराष्ट्रातील काही भागांना जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. काही ठिकाणी अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे. छोटी अपडेट आहे मित्रांनो, आज 20 मे. आज दिवसभरात रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये सकाळपासूनच पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे, कोणत्या भागांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात ही अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, मागील काही दिवसापासून राज्यामध्ये पूर्वमोसमी वादळी पाऊस पडत आहे. काही ठिकाणी खूप चांगला पाऊस झालेला आहे. तर सध्याच्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, बंगालच्या उपसागरामध्ये एक हवेचा कमी दाबाचा पट्टा किंवा चक्राकार स्थिती बनलेली आहे. ही चक्राकार स्थिती किंवा कमी दाब एकदम किनारपट्टीलगत बंगालच्या उपसागरामध्ये विजयवाडा आणि आसपासच्या परिसरावर आपल्याला बघायला मिळत आहे. लवकरच ही चक्राकार स्थिती महाराष्ट्राच्या दिशेने येण्याची शक्यता आहे. जसजसा हा कमी दाब पश्चिम दिशेला सरकेल तसतसा पावसाचा जोर आहे हा आणखी वाढत जाण्याची शक्यता आहे. मागील 24 तासामध्ये तापमानात देखील मोठा चढउतार बघायला मिळत आहे. राज्यातील उच्चांकी तापमान 41.2 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. नागपूर येथे जे काही तापमान होतं ते बऱ्याच ठिकाणी 41 अंशाच्या पुढे बघायला मिळालं. ब्रह्मपुरी, चंद्रपूर, अकोला या भागांमध्ये 40 अंशाच्या पुढे तापमान होते. गोंदिया, जळगाव, अमरावती, बुलढाणा या भागांमध्ये 39च्या पुढे तापमान बहुतांश भागामध्ये बघायला मिळाले. आज काही भागांना सकाळपासूनच पावसाचा अंदाज आहे, तर दुपारनंतर खूप जबरदस्त पाऊस काही ठिकाणी होण्याची शक्यता आहे. नाशिक, संपूर्ण कोकण विभाग, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी सकाळपासूनच हलका मध्यम पावसाच्या सरी बघायला मिळतील. नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. ठिकठिकाणी हलका पाऊस बघायला मिळेल. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर विखुरलेल्या स्वरूपात सकाळपासूनच पावसाचे वातावरण, काही काही ठिकाणी हलका पाऊस. सोलापूरमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता. तसेच इकडं नांदेड, लातूर या भागांमध्ये देखील सकाळपासूनच वातावरण काहीसं ढगाळ आणि हलक्या पावसाची काही ठिकाणी शक्यता. दुपारनंतर मित्रांनो दक्षिण कोकणामध्ये आणि कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. खूप जबरदस्त संततधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी तसेच कोडोली, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये जोरदार पावसाचा रेड अलर्ट आहे. गोरेगाव, पुणे तसेच इकडं खोपोली, खेडपर्यंत जोरदार पाऊस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे सरकेल. त्यामुळे अहिल्यानगर, नाशिकचा आसपासचा भाग, सोलापूर वगैरे या भागांमध्ये देखील खूप जबरदस्त पाऊस आज होण्याची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर उत्तर भागामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच अमरावती भागातील अकोला, बुलढाणा.
यवतमाळ या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण आणि ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. नागपूर विभागामध्ये जरी पावसाचं प्रमाण कमी असलं तरी पण दुपारनंतर काही काही ठिकाणी हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता पुणे, पुण्याचा आसपासचा परिसर, तसेच इकडे सांगली आणि सांगलीच्या आसपासच्या भागामध्ये रेड अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळेल. सर्वच भागामध्ये सर्वदूर असे पावसाला पोषक वातावरण या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळेल. इस्लामपूर, कोडोली, कोल्हापूर, कुर्डवाड, सांगली, तासगाव, कोची, अथानी, कुडाची, जत या सर्व भागामध्ये मित्रांनो खूप जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. सातारा, वडूज या भागांमध्ये देखील मध्यम ते जोरदार तर काही काही ठिकाणी अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. पुणे, दौंड, बारामती, इंदापूर, खेड, इकडं अहिल्यानगर, अहिल्यानगरचा दक्षिण आणि पूर्व पश्चिम भाग, जुन्नर या भागांमध्ये देखील खूप जबरदस्त पाऊस होण्याची शक्यता आहे. एकंदरीत आपण स्क्रीनवर बघू शकता अहिल्यानगरपासून तर इकडं कोल्हापूर, सांगली, सातारापर्यंत या पट्ट्यामध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा आज रेड अलर्ट आहे. खूप जबरदस्त पाऊस या परिसरामध्ये होण्याची शक्यता आहे. हेच वातावरण रात्रीपर्यंत आणखी आपल्याला पूर्वेकडे सरकताना बघायला मिळेल, त्यामुळे इतर भागामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. तर रात्रीपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता या वातावरणाचं केंद्रबिंदू इंदापूर, करमाळा, जामखेड, बार्शी, पेठ या भागामध्ये जोरदार पाऊस असेल. बीड जिल्ह्यामध्ये देखील रात्रीपर्यंत जोर वाढेल. लातूर, धाराशिवमध्ये देखील खूप जबरदस्त पाऊस काही ठिकाणी बघायला मिळेल. नाशिकच्या पूर्व परिसरामध्ये कोपरगाव, येवला, वैजापूर, श्रीरामपूर, गंगापूर या भागामध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर जरी कमी असला तरी पण ठिकठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम पाऊस बघायला मिळेल. त्यामध्ये नंदुरबार, धुळे, जळगाव. इतरत्र अमरावती विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. रात्री मध्यरात्रीपर्यंत काही काही ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. नागपूर विभागात देखील पावसाचा जोर कमी राहण्याची शक्यता आहे. सर्वाधिक पावसाचा जोर या परिसरामध्ये आज राहण्याची शक्यता. मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव, पुणे विभाग संपूर्ण, तसेच अहिल्यानगर, नाशिकचा आसपासचा भाग, मुख्यत्वे करून नाशिकचा दक्षिण भाग. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.